नमस्कार, आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक अगदी दोन साहित्यामध्येच तयार करणार आहोत. अगदी खुसखुशीत तयार होतात आणि खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात. खूप सोपे आहेत. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ या ठिकाणी एक वाटी घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला स्वच्छ असं चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा तूप घालायचं आहे. यामुळे मोदक जे आहेत ते अगदी खुसखुशीत होतात. आता हे तूप जे आहे ते पिठाला छान असं आपण चोळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून थोडं थोडं अगदी याचं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक करायला आपल्याला सोपं जातं. तर या ठिकाणी पाहू शकता अगदी घट्ट असं हे पीठ जे आहे ते मळलेलं आहे. यानंतर आपण थोडंसं तेल टाकून हे पीठ जे आहे ते हलक्या हाताने एकदा मळून घेणार आहोत. आणि आता आपल्याला हे पीठ साधारणतः 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. तर याच्यावरती एक छोटी वाटी मी झाकून ठेवली आहे. तोपर्यंत आपण सारण करणार आहोत. सारण तयार करण्यासाठी मी गूळ घेतलेला आहे. गूळ अगदी बारीक कापून घेतलेला आहे किंवा खिसूनसुद्धा घेऊ शकता. बारीकच घ्यायचा आहे म्हणजे मोदक करायला सोपे जातात, त्याच्यामध्ये सारण भरायला सोपं जातं. पाहू शकता अगदी बारीक असा मी गूळ या ठिकाणी कापून घेतलेला आहे. त्यानंतर विलायच्या 2 ते 3 विलायच्या बारीक या ठिकाणी खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्या आहेत आणि थोडंसं जायफळ आपल्याला टाकायचं आहे. यामुळे जी टेस्ट आहे ती खूप छान येते मोदकाची. आता हे सारण जे आहे ते आपलं एकत्र करून घेऊया विलायची पावडर आणि जायफळ पावडर टाकल्यानंतर. तर पाहू शकता अगदी सारणसुद्धा आपलं 1 मिनिटामध्ये तयार होतं. आता पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे. आपण हे पुन्हा एकदा हलक्या हाताने मळून घेणार आहोत, कारण हे घट्ट पीठ आहे आणि घट्टच पीठ मळायचं आहे, त्यामुळे मोदक करायलाही सोपे जातात. आता एक छोटासा याचा गोळा करून घेतलेला आहे, अगदी छोटा आपण घेतलेला आहे. हा लाटून घेणार आहोत किंवा हातावरती सुद्धा याची पारी जी आहे ते तुम्ही बनवू शकता, परंतु मी अगदी पातळ अशी याची जी लाटी आहे ती लाटून घेणार आहे. त्यामुळे मोदक बनवायला सुद्धा खूप सोपे जातात आणि झटपटही पातळ असे तयार होतात. आता या ठिकाणी लाटून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये सारण भरणार आहोत. हे गुळाचं सारणच भरायचं आहे. पाहू शकता खायला तर खूप छान अगदी गोड असे लागतात आणि तयार करायलाही खूप सोपे आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्याला छान असे कळीदार याचे मोदक जे आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. पाहू शकता मोदकाला कळ्यासुद्धा अगदी छान अशा पडलेल्या आहेत. थोडासा जर जास्तीचा भाग असेल तर तो सुद्धा आपण याचा काढून घेणार आहोत. काढून घेतलेला आहे आणि छान असा आपला हा मोदक जो आहे तो तयार झालेला आहे. अगदी झटपट तयार होतात, करायलाही खूप सोपे आहेत. आता अशाच पद्धतीने बाकीचे जे सर्व राहिलेले मोदक आहेत ते सुद्धा मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण एका कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये हे मोदक जे आहेत ते आपण सोडून घेणार आहोत. तेल जे आहे ते अगदी कडकडीसुद्धा नसावं, मीडियम गरम असावं. त्यामध्ये आता आपण हे जेवढे बसतील तेलामध्ये तेवढे मोदक जे आहेत ते सोडून घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण हलवायचे नाही, थोडेसे तळल्यानंतर आपण हे चमच्याच्या सहाय्याने हलवून घेणार आहोत. तर वरच्या साईडने जे आहेत ते थोडेसे मोदक तळायचे राहतात, त्यामुळे आपल्याला छान असे पलटूनसुद्धा घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व मोदक छान सर्व बाजूने तळले जातात. तर पाहू शकता गूळ जो आहे थोडासा वितळल्यानंतर तेलामध्ये बाहेर आलेला आपल्याला दिसत आहे, परंतु काही अडचण नाही. तर कोणाला जर हे असं व्हायला नको असेल तर तुम्ही हे मोदक वाफवूनसुद्धा घेऊ शकता, परंतु तळून घेतल्यामुळे खायलासुद्धा आणखी छान लागतात, त्याचबरोबर कमीत कमी वेळेमध्ये सुद्धा तयार होतात. हे तेल जे आहे ते खराब होत नाही, छान राहतं. गूळ जो आहे तो पटकन सेपरेटसुद्धा होतो. तर हे सर्व मोदक जे आहेत ते छान गोल्डन ब्राऊन रंगावरती आपण तळून घेतलेले आहेत, काढून घेतलेले आहेत. पाहू शकता अतिशय मस्त असे खुसखुशीत तयार होतात. जास्त वेळसुद्धा हे छान राहतात, म्हणजे तुम्ही बराच वेळसुद्धा करून ठेवू शकता, तरीसुद्धा हे मोदक अगदी जसेच्या तसे राहतात. एक मोदक मी तोडूनसुद्धा दाखवणार आहे. अगदी छान असे हे मोदक तयार होतात. गूळ जो आहे तो पूर्णपणे आतमध्ये वितळला जातो. एक मोदक मी कट करूनसुद्धा दाखवलेला आहे. अगदी आपले घरच्या घरी अगदी मोजक्या साहित्यामध्ये लाव्हा मोदक तयार होतात. पाहू शकता अगदी खायला चव म्हणाल तर अप्रतिम तयार होतात. तर ही रेसिपी मोदकाची अगदी सोप्या पद्धतीने केलेली कोणाकोणाला आवडली त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.